Jammu काश्मीरमधील pahalgam हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली. या हल्ल्यामागं पाकिस्तान कनेक्शन असल्याचं समोर आल्यानंतर पाकिस्तान विरोधात राग आणखीन तीव्र झाल्याचं पाहायला मिळत आहे. pahalgam हल्ल्यानंतर दहशतवाद्यांना ठेचा, बदला घ्या, कोणत्याही परिस्थितीत पाकड्यांना धडा शिकवलाच पाहिजे अशी मागणी सगळ्या देशातून समोर येते. भारतीय सैन्य सुद्धा त्या दृष्टीने सतर्क झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल लष्कराच्या तीनही दलाच्या प्रमुखांसह तसेच निमलष्करी दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत नरेंद्र मोदींनी लष्करावर पूर्ण विश्वास व्यक्त करत त्यांना फ्री हँड दिला. तसंच लष्कराच्या तीनही दलांनी कारवाई केल्यास राजकीय नेतृत्व संपूर्ण पाठीशी असल्याचं स्पष्ट केलं. त्यानंतर आज नरेंद्र मोदींनी 4 बैठकांचं आयोजन केले. मोदींच्या निवासस्थानी 4 हाय लेव्हल मीटिंग सुरू आहेत. त्यामुळं मोठं काहीतरी घडणार अशी शंका व्यक्त केली जाते. मोदी पाकिस्तानचा कायमचा बंदोबस्त करणार या चर्चांना आता उधाण आलंय. दिल्लीत नेमकं घडतंय तरी काय? भारत काय पावलं उचलणार? पाकिस्तान विरुद्ध युद्धाची शक्यता आहे की मुत्सद्देगिरीनं पाकिस्तानला कोंडीत पकडण्यात येईल? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आज सकाळपासून पंतप्रधानांच्या निवासस्थानी 7 लोक कल्याण मार्ग नवी दिल्ली इथं 4 उच्चस्तरीय बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. यातली पहिली बैठक कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीची झाली. या बैठकीला पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्र मंत्री जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल उपस्थित होते. या बैठकीत pahalgam हल्ल्याला प्रत्युत्तर कसं द्यायचं यावर चर्चा झाली. सूत्रांनुसार सैन्याला हल्ल्याची पद्धत, लक्ष्य आणि वेळ ठरवण्याचं पूर्ण स्वातंत्र्य देण्यात आलंय. दुसरी बैठक cabinet committee on political affairs सोबत झाली. सरकारची धोरणात्मक दिशा ठरवण्यात आणि राजकीय समन्वय राखण्यात ही समिती महत्त्वाची भूमिका बजावते. या बैठकीला मोदी, राजनाथ सिंह, अमित शाह, नितीन गडकरी, निर्मला सीतारामन, पियुष गोयल आणि भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी भाग घेतला. ही बैठक राजकीय आणि आंतरराष्ट्रीय परिणामावर केंद्रित होती. हल्ल्याचे राजकीय परिणाम आणि सरकारची पुढील रणनीती यावर बैठकीत चर्चा झाल्याचं बोललं जातंय. केंद्र आणि राज्य सरकारमधील संबंधांशी संबंधित समस्या, व्यापक दृष्टिकोनाची आवश्यकता असलेले आर्थिक आणि राजकीय मुद्दे यावर चर्चा झाल्याचं म्हटलं जातंय. तिसरी बैठक कॅबिनेट कमिटी ऑन इकॉनॉमिक्स अफेअर्सची होणार आहे. या बैठकीत आर्थिक बाबींशी संबंधित निर्णय घेतले जातील. यात संरक्षणासाठी अतिरिक्त निधी आणि आर्थिक संसाधनांचा आढावा घेतला जाईल. हल्ल्यानंतर सैन्याची सज्जता वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. तसंच इतर सुरक्षा उपकरणांवर खर्चाचं नियोजन करण्यात येईल. यानंतर सगळ्यात शेवटी संपूर्ण कॅबिनेटची बैठक होईल, ज्यामध्ये सर्व कॅबिनेट मंत्री समाविष्ट असतील. ही बैठक फार महत्त्वाची मानली जाते. मीडिया रिपोर्ट्सनुसार या बैठकीत सध्याच्या परिस्थितीबाबत महत्त्वाच्या चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
संध्याकाळी होणारी ही अंतिम बैठक सर्व निर्णयांवर अंतिम शिक्कामोर्तब करेल. भारताची अधिकृत भूमिका या कॅबिनेट बैठकीनंतर स्पष्ट होण्याची दाट शक्यता आहे. या चारही बैठकांमध्ये पाकिस्तानवर युद्ध करण्यापासून ते पाकिस्तानवर आणखीन कोणते आर्थिक निर्बंध लावता येतील का याची चर्चा केली जाणार आहे. तसंच युद्ध झाल्यास देशावर त्याचा काय परिणाम होऊ शकतो आणि अशा प्रसंगात भारताच्या बाजूनं कोण कोण उभं राहू शकतं याच्यावरही चर्चा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळं पुढचे काही तास अत्यंत महत्वाचे आणि निर्णायक असणार आहेत. भारत पाकिस्तानवर कोणत्या प्रकारे कारवाई करू शकतो याच्याबद्दल सांगायचं झाल्यास पहिला पर्याय म्हणजे थेट लष्करी कारवाई. 2016च्या सर्जिकल स्ट्राईक आणि 2019च्या बालाकोट एअर स्ट्राईक प्रमाणेच भारत पाकिस्तानवर थेट लष्करी कारवाई करू शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी याबद्दल तिन्ही दलांना फ्री हँड सुद्धा दिलाय. तुम्ही ठिकाण आणि वेळ ठरवा, टार्गेट ठरवा असं सांगत मोदींनी युद्धांबाबत सैन्याला मोकळीक दिले. त्यामुळे पाकिस्तानवर भारताकडून लष्करी हल्ला होण्याची जास्त शक्यता आहे. दुसरा पर्याय म्हणजे मुत्सद्देगिरीचा. भारतानं आधीच इंदूस जल करार रद्द केला, अटारी सीमा बंद केली आणि पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द केले. आता UN, G20 आणि इतर मंचावर पाकिस्तानला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होऊ शकतो. यापूर्वीही भारतानं अनेकदा पाकिस्तानचा बुरखा फाडण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी तो मी नव्हेच याप्रमाणे पाकिस्ताननं हात वर केलेत. पाकिस्तानला ठेचायचा तिसरा पर्याय म्हणजे आर्थिक निर्बंध. भारताकडून पाकिस्तानवरील आर्थिक दबाव वाढवला जाऊ शकतो. भारतानं पाकिस्तानशी व्यापारी संबंध आधीच संपवले आहेत. आता नवीन अहवालानुसार भारत पाकिस्तान इंटरनॅशनल एअरलाइन्स म्हणजे PIA साठी हवाई क्षेत्र बंद करण्याचा विचार करत आहे. तसंच सरकार भारतीय बंदरांमध्ये पाकिस्तानी जहाजांच्या प्रवेशावर बंदी घालण्याचा विचार करत आहे. जर भारतानं PIA साठी आपलं हवाई क्षेत्र बंद केलं तर पाकिस्तानला पर्यायी आणि लांब मार्गांचा वापर करावा लागेल, ज्यामुळे त्यांच्या उड्डाणांचा खर्च वाढेल आणि विमान वाहतूक क्षेत्रावर दबाव येईल. शिवाय आंतरराष्ट्रीय उड्डाणांना होणारा विलंब आणि वाढत्या ऑपरेशनल खर्चामुळे पाकिस्तानच्या डळमळीत अर्थव्यवस्थेला आणखी नुकसान होईल. आधीच परकीय कर्ज, IMFच्या अटी आणि महागाईमुळे पाकिस्तानची अर्थव्यवस्था संकटात आहे. तिला आणखीन खिळखिळी करून पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याचा प्रयत्न भारत सरकार करू शकतं. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? भारताने कोणत्या प्रकारे पाकिस्तानला प्रत्युत्तर द्यायला हवं? पाकिस्तान विरुद्ध युद्ध करण्याची हीच योग्य वेळ आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.